नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक श्रोते हो, महामुंबई काव्य सुगंध या उपक्रमामध्ये मी सौ दर्शना माळी आपल्या सर्वांचं पुनश्च एक वार मनपूर्वक स्वागत करीत आहे. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध कवी लेखक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांची काव्य सुरभी मालिका या अंतर्गत आपण आतापर्यंत त्यांच्या काव्यसंग्रहातील अनेक कवितांचा आस्वाद घेतलेला आहे. त्यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक सुंदर कविता मी आपणापुढे सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे दिसते मला कुठेही. एका प्रियकराने आपल्या प्रेयसीविषयी लिहिलेली कविता आहे. त्याला त्याची प्रेयसी कुठेही केव्हाही दिसते आणि ती कशा स्वरूपात दिसते याचं एक सुंदर वर्णन या कवितेत केलेलं आहे. कवितेचं शीर्षक दिसते मला कुठेही. प्रियकर म्हणतो, नेहमी मला सकाळी नेहमी मला सकाळी ती दिसते मला कुठेही. झोपण्या जरी मी गेलो स्वप्नातही तिथेही. झोपण्या जरी मी गेलो स्वप्नातही तिथेही. मी अंघोळीला जाता तर ओढते पाणी तिथेही. मी अंघोळीला जाता तर ओढते पाणी तिथेही. शेतावर मी गेलो तर आणते भाकर तिथेही. शेतावर मी गेलो तर आणते भाकर तिथेही. आरशा समोरी गेलो तर मारते डोळा तिथेही. आरशा समोर गेलो तर मारते डोळा तिथेही. पायऱ्या उतरण्या आलो तर पाडते मला कुठेही. स्वर्गामध्ये मी गेलो स्वर्गामध्ये मी गेलो तर करते पिछा तिथेही. राक्षस जरी मी झालो तरी वाटतं चेटकीन बनेल तिथेही. राक्षस जरी मी झालो तरी वाटतं चेटकीन बनेल तिथेही. झोपण्या जरी मी गेलो स्वप्नातही तिथेही, स्वप्नातही तिथेही. धन्यवाद.